आज तावरे साहेब, पिसाळ साहेब आणि मी, आम्ही तिघांनी ठरलो होतं की बाबा आज काम करून घ्यायचं. टाकी निम्मी आहे, पाणी वाया घालवण्यापेक्षा चालू टाकीमध्येच आम्ही हे काम करून घेतले आणि अतिशय छान काम झाले. आता हे लगेच अर्धा पाऊण तासाने आम्ही हात धुवायला चालू करू. सगळे मातीचे हात असतात, त्यामुळे ते धुणं आवश्यकच असतं. सगळे आमचे हात सगळे वरवटलेलेच असतात, फक्त चांगल्या कामाने. <laughs> आणि हे अतिशय छान काम दोघांनी केले. मी स्टंप लावत होतो, जे तोडलं होतं ते व्यवस्थित केलेलं आहे. आता फक्त याला खाली सपोर्ट लावले की काम संपेल. व्यवस्थित काम झालेलं आहे. नवीन कॉक टाकलेलं आहे. अजून काय एवढंच बोलायचं होतं. नालायक लोकांनी आतली पिशवी बाहेर काढून ती हे केली. आता तावरे साहेबांनी दाखवली मला, झाड पूर्ण हे केलंय. करंजाच झाड आहे. करंजाच झाड त्यांनी बाहेर काढून त्याला पिशवी फोडून टाकली. हे दोन पायाच्या जनावराचं काम आहे का चार पायाच्या जनावराचं, आता काय बघत नाही, त्यामुळे लक्षात पण येत नाही की हे काय प्रकार आहे हा. ठीक आहे, चालेल.
काय वेळ आलेली आहे. केलेलं काम आम्ही पाईप लपून ठेवला आहे की लोकांनी त्याचं नुकसान करू नये म्हणून.